हां.
विद्याप्रवेश अंतर्गत कृती पत्रिकेनुसार आई वडिलांच्या व माता पालक गटाच्या मदतीने वर्ग पहिलीतील विकास केशव सुर्यवंशी हा कृतीपत्रिका क्रमांक 8, 9 व 10 अंतर्गत पाळीव प्राणी व जंगली प्राणी यांचे वेगवेगळे गट तयार करणे व दोन्ही गट वेगळे करून पाळीव प्राणी कृती क्रमांक 8मध्ये चिटकवणे व जंगली प्राणी कृती क्रमांक 9मध्ये चिटकवणे अशा पद्धतीचे हे कृती कार्य विकास स्वतः कात्रीच्या साह्याने प्रत्येक प्राणी बाजूबाजूला करून स्वतः कृती करतानाचा
दमा दमा. सरळ सरळ. हां, स्टॉप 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 स्टॉप. बस बस. बोल नको.
हा व्हिडिओ. पाळीव प्राणी व जंगली प्राणी ह्या दोन कृती आजच्या ह्या सायंकाळच्या कार्यामध्ये विकासला पूर्ण करणे होत्या. तो ते अतिशय उत्कृष्ट रीतीने पूर्ण करत आहे. अशा पद्धतीने पाळीव प्राणी व जंगली प्राणी वेगवेगळे करून तो त्या कृतीपत्रिकेमध्ये चिटकवलेला आहे. खूप छान, व्हेरी गुड.